देवळा तालुक्यातील गिरणारे येथील श्रावण गंगाराम अहिरे यांच्या राहत्या घरात दहा मेला अचानक गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन घर व सर्व संसार उपयोगी साधन सामग्री जळून खाक झाली. गिरणारे येथील तलाठी ग्रामसेवक यांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत पंचनामा केला असून लवकरात लवकर मदत मिळावी अशी नुकसानग्रस्तांची मागणी होती. तसेच सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी कैलास वाळू अहिरे राहणार गिरणारे यांचीही अत्यंत गरिबीची व हालाखीची परिस्थिती असताना त्यांच्या घराला आग लागून आज दोन ते अडीच महिने होऊनही त्यांना कुठलीही महसूल प्रशासनाने मदत केलेली नाही. माणसाला जगण्यासाठी तीन गोष्टींची नितांत आवश्यकता आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. पण या तीनही गोष्टी आज त्याच्याकडे नाही. सतत दहा बारा दिवसापासून वादळ वारा कोसळणारा पावसापासून कुटुंबाचे हाल बघवत नसल्याचे नागरिक सांगतात. तरी या दोन्ही नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत मिळावी. दोन्ही कुटुंबे हे अणु अनुसूचित जातीतील असल्याने अत्यंत गरिबीत जीवन जगत आहेत. उदरनिर्वाहासोबतच राहण्यासाठी घरांचा यक्ष प्रश्न सतावत आहे. तरी संबंधित प्रशासकीय अधिकारी यांना विनंती करूनही मदतीपासून नुकसानग्रस्त कुटुंब वंचित असल्याने लहुजी शक्ती सेनेचे उत्तर सचिव दीपक पानपाटील यांच्याशी भेट घेऊन त्यांनी देवळा तहसील कार्यालय येथील नायब तहसीलदार अहिरराव यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात म्हटले आहे की संबंधित नुकसानग्रस्त बाधित कुटुंबाला नुकसान भरपाई त्वरित मिळावी. जर आपल्या स्तरावरून कार्यवाही होत नसेल तर देवळा तहसीलदार कार्यालयासमोर दोन्ही नुकसानग्रस्त कुटुंबांना घेऊन लहुजी शक्ती सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपात आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आल्याचे दीपक पानपाटील यांनी निवेदनात म्हटले आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते.